झालेली आहे आणि काय निर्णय झालेला आहे, आपण सगळे बंधू एकत्र आल्याचं आज आपण सांगितलेलं आहे.
आम्ही सगळे बंधू पूर्वीपासूनच एकत्र आहोत, पुढेही एकत्र राहू, आताही एकत्र आहोत. माझ्या बंधूंचा स्थानिक आमच्या पदाधिकाऱ्यांबरोबर जे काय मतभेद होते ते वरिष्ठ पातळीवरच्या आमच्या नेत्यांनी, माननीय उद्धव साहेबांनी, माननीय विनायक राऊत साहेब, अनिल देसाई साहेब, त्याचबरोबर आमचे चंद्रकांतजी खैरे साहेब, अनिल कोकीळ साहेब या सर्वांनी मिळून जी आमची तक्रार होती, ती आमच्या बंधूंची तक्रार होती ती ऐकून घेतली आणि त्यांचं समाधान केलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या बंधूंनी फक्त पदाचा राजीनामा दिला होता, पक्ष सोडलेला नव्हता आणि आजही प-, पक्षावर आहेत. पक्षाने त्यांचा राजीनामा स्वीकारलेले नाहीत, ते अजूनही त्या पदावर आहेत. येणाऱ्या महानगरपालिकेला महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून शिवसेनेच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी अतिशय समन्वयानं महाविकास आघाडीचा घटक म्हणून काम करून येणाऱ्या महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू.
आता महानगरपालिकेमध्ये आता शिवसेनेचे
जागा वाटपमध्ये, अ, म्हणजे आमचं जागा वाटप उद्या आहे, पण प्रायमरी चर्चेमध्ये आमचं, अ, चांगल्या प्रकारचं जागा वाटप, अ, अ, ठरलेला ठरणार आहे. त्यामुळे मागचे एकवीसचा आकडा यावेळेस तुम्हाला नक्कीच वाढलेला दिसेल.
Thank you.